जय शिवराय मित्रांनो, आज आपण चालू घडामोडीवरील अत्यंत महत्त्वाचे वीस प्रश्न बघणार आहोत. हे प्रश्न पोलीस भरतीच्या पेपरमध्ये नक्कीच विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. तसेच आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर आजचा पहिला प्रश्न आहे, सिरिल रामाफोसा यांच्या कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी फेरनिवड झाली आहे? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. सिरिल रामाफोसा यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी फेरनिवड झाली आहे? ऑप्शन आहेत केनिया, रवांडा, दक्षिण आफ्रिका, नायजेरिया. तर मित्रांनो, सिरिल रामाफोसा यांची दक्षिण आफ्रिका या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी फेरनिवड झाली आहे. लक्षात ठेवा, फेरनिवड. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चला तर पुढचा प्रश्न आहे, एअर इंडिया कोणत्या राज्यात दक्षिण आशियातील सर्वात मोठी उड्डाण प्रशिक्षण शाळा स्थापन करत आहे? ऑप्शन आहेत राजस्थान, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गुजरात. एअर इंडिया कोणत्या राज्यात दक्षिण आशियातील सर्वात मोठी उड्डाण प्रशिक्षण शाळा स्थापन करत आहे? तर याचं उत्तर होईल महाराष्ट्र. एअर इंडिया महाराष्ट्रामध्ये दक्षिण आशियातील सर्वात मोठी उड्डाण प्रशिक्षण शाळा स्थापन करत आहे. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तिसरा प्रश्न, कोणत्या देशाने रुद्रम वन या हवेतून मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे? रुद्रम वन या हवेतून मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी कोणत्या देशाने केली आहे? ऑप्शन आहे चायना, जपान, भारत की रशिया. तर याचं योग्य उत्तर होईल भारत. भारताने रुद्रम वन या हवेतून मारा करणाऱ्या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी केली आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न I am P करून घ्या, विचारला जाऊ शकतो.
चला, चौथा प्रश्न आहे, डिस्ट्रिक्ट मिनरल फाउंडेशन गॅलरीचे उद्घाटन कोठे करण्यात आले? डिस्ट्रिक्ट मिनरल फाउंडेशनची फाउंडेशन गॅलरीचे उद्घाटन कोठे करण्यात आले? ऑप्शन आहेत भोपाळ, नवी दिल्ली, चेन्नई, बेंगलोर. तर मित्रांनो, डिस्ट्रिक्ट मिनरल फाउंडेशन गॅलरीचे उद्घाटन नवी दिल्ली येथे करण्यात आले आहे. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार सत्तावीस, इथे दोन हजार सत्तावीस करा. वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार सत्तावीस कोठे आयोजित करण्यात येणार आहे? ऑप्शन आहे चीन, Bharat, America, Bangladesh. World athletic championship दोन हजार सत्तावीसची चॅम्पियनशिप कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर चीनमध्ये. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, सहावा भारत ऑस्ट्रेलिया सागरी सुरक्षा संवाद कोठे आयोजित करण्यात आला? भारत ऑस्ट्रेलिया सहावा सागरी सुरक्षा संवाद कोठे आयोजित करण्यात आला आहे? तर कॅनबेरामध्ये. कॅनबेरा येथे भारत ऑस्ट्रेलिया सागरी सुरक्षा संवाद आयोजित करण्यात आला होता. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आली होती? ऑप्शन आहेत जर्मनी, चीन, जपान, दक्षिण आफ्रिका. तर दक्षिण आफ्रिका येथे जी ट्वेंटी शिखर परिषद दोन हजार पंचवीस आयोजित करण्यात आली होती. ऑप्शन चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
पुढचा प्रश्न, नुकतेच निधन झालेला अभिनेता धर्मेंद्र यांचे मूळ नाव काय आहे? नुकतेच निधन झालेला अभिनेता धर्मेंद्र यांचे मूळ नाव काय आहे? तर याचं योग्य उत्तर होईल धर्मेंद्र केवल कृष्ण देओल. लक्षात ठेवा, नुकतेच सुप्रसिद्ध अभिनेता धर्मेंद्र यांचे निधन झाले आहे आणि त्यांचे संपूर्ण नाव आहे धर्मेंद्र केवल कृष्ण देओल. यांना टोपण नाव आहे ही मॅन. यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. यांना ही मॅन असेही म्हणतात. यांचं सुपरहिट पिक्चर आहे शोले. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे मित्रांनो. यांच्यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो, खास करून यांचे टोपण नाव. चला तर पुढचा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीस या वर्षीचा गदिमा पुरस्कार कोणास जाहीर करण्यात आला आहे? ऑप्शन आहेत सुहास जोशी, अजय देवगण, आर के नारायण, मनीषा कोईराला. गदिमा पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणास जाहीर करण्यात आला आहे? तर सुहास जोशी यांना. लक्षात ठेवा, गदिमा पुरस्कार दोन हजार पंचवीस सुहास जोशी यांना जाहीर करण्यात आला आहे. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, नितीश कुमार हे बिहारचे कितव्यांदा मुख्यमंत्री बनले आहेत? सध्याच बिहारची निवडणूक पार पडली आहे आणि यामध्ये नितीश कुमार यांचा विजय झाला आहे आणि ते कितव्यांदा मुख्यमंत्री बनले आहेत? तर दहा वेळा, दहाव्यांदा मुख्यमंत्री बनले आहेत मित्रांनो. लक्षात ठेवा, नितीश कुमार. ऑप्शन चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे?
I am P करून घ्या. यावर प्रश्न नक्कीच विचारला जाणार आहे, त्यामुळे हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? ऑप्शन आहेत अजित पवार, एकनाथ शिंदे, प्रवीण दरेकर, देवेंद्र फडणवीस. याचं योग्य उत्तर होईल प्रवीण दरेकर. लक्षात ठेवा, प्रवीण दरेकर यांची महाराष्ट्र राज्य बॉक्सिंग असोसिएशनच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. ऑप्शन तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धा भारताने कितव्यांदा जिंकली आहे? महिला कबड्डी विश्वचषक स्पर्धा भारताने कितव्यांदा जिंकली आहे? तर दुसऱ्यांदा. दोन हजार पंचवीसचा महिला कबड्डी विश्वचषक भारताने जिंकला आहे. यावरही प्रश्न विचारला जाऊ शकतो. महिला विश्वचषक कबड्डी विश्वचषक दोन हजार पंचवीस कोणी जिंकला? तर भारताने. आतापर्यंत भारताने दोन वेळा या विश्वचषकावर आपले नाव कोरले आहे. पुढील प्रश्न, ग्लोबल टुरिझम अवॉर्ड दोन हजार पंचवीस कोणत्या राज्याला मिळाले? ऑप्शन आहेत तमिळनाडू, आंध्र प्रदेश, कर्नाटक, महाराष्ट्र. ग्लोबल टुरिझम अवॉर्ड दोन हजार पंचवीस कोणत्या राज्याला मिळाले? तर आंध्र प्रदेशला. ग्लोबल टुरिझम अवॉर्ड दोन हजार पंचवीस आंध्र प्रदेशला मिळालेला आहे. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, भारताकडून ऑस्करसाठी निवड झालेला चित्रपट कोणता आहे? चित्रपटसृष्टीतील अत्यंत महत्त्वाचा पुरस्कार असेल तो ऑस्कर पुरस्कार. भारताकडून कोणता चित्रपट निवड झाला होता ऑस्करसाठी? तर होमबाउंड. लक्षात ठेवा, भारताकडून ऑस्करसाठी निवड झालेला चित्रपट आहे होमबाउंड. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
पुढील प्रश्न, नॅशनल पेन्शन सिस्टम ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? नॅशनल पेन्शन सिस्टम ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? ऑप्शन आहेत सूरज भान, सुभाषचंद्र गर्ग, उर्जित पटेल, अरविंद सुब्रमण्यम. तर मित्रांनो, नॅशनल पेन्शन सिस्टम ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून सूरज भान यांची नियुक्ती झाली आहे. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, इथे लिओन प्र लिओन आहे, मिस्टेक झाले आहे टाईप करताना. लिओन मास्टर बुद्धिबळ स्पर्धा दहाव्यांदा कोणी जिंकली? लिओन मास्टर बुद्धिबळ स्पर्धा दहाव्यांदा कोणी जिंकली आहे? तर विश्वनाथ आनंद यांनी. लिओन लिओन मास्टर बुद्धिबळ स्पर्धा दहाव्यांदा विश्वनाथ आनंद यांनी जिंकली आहे. ऑप्शन दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न, तियानलॉंग थ्रीचे अंतराळ रॉकेट कोणत्या देशाशी संबंधित आहे? तियानलॉंग थ्री हे अंतराळ रॉकेट कोणत्या देशाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत जपान, नेपाळ, इंडोनेशिया, चीन. तियानलॉंग थ्री हे अंतराळ रॉकेट चीन या देशाशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, तियानलॉंग थ्री हे अंतराळ रॉकेट चीन या देशाशी संबंधित आहे. ऑप्शन चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढील प्रश्न, मुख्यमंत्री हरित विकास छात्रवृत्ती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? मुख्यमंत्री हरित विकास छात्रवृत्ती योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्याने. I am P प्रश्न, मुख्यमंत्री हरित विकास छात्रवृत्ती योजना हिमाचल प्रदेश या राज्याने सुरू केली आहे. ऑप्शन चार या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
शेवटचा प्रश्न, इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी कोणत्या राज्याने सुरू केले आहे? इंदिरा गांधी प्यारी बहना सुख सन्मान निधी कोणत्या राज्याने सुरू केले आहे? तर हिमाचल प्रदेश या राज्याने. प्यारी बहना सुख सन्मान निधी हिमाचल प्रदेश या राज्याने सुरू केले आहे. ऑप्शन एक या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. मित्रांनो, आपले वीस प्रश्न कंप्लीट झाले आहेत. हे चालू घडामोडी प्रश्न पोलीस भरतीला विचारले जाऊ शकतात, त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करा, तसेच लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.